गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही उठलेलो आहे आणि बघा फ्रेश वगैरे होऊन कुर्ता वगैरे घातला आहे. आज दाखवतो तुम्हाला काय काय होतंय ते, काय आम्ही मजा करतो. कसं दिसते मी एकदम ओके. केस वगैरे एकदम सेट करून आलो आहे. कुर्ता कसा आहे दाखवतो, शेवटपर्यंत बघत राहा, मजा या. काय काय होतं ते दाखवतो. चला बाय बाय.
ठीक आहे. कुबा गुबा.
गाय जेवण झालेलं आहे आमचं आता. बाय बाय. काय
बोल रे, कार तू पटकन.
ए, कसा खाते बघा यो. असते असते. नको नको, धन्यवाद. यो कोण मामे. जरा बसतो आम्ही असाच मस्त मजेशीर. बोल काय ते, तुला कसं वाटतंय?
मस्त की फोटो काढायचे की नाही इकडे नको जायला.
मस्त आहे की नंतर बघा माझ्या गळ्यात दोन गोप येणार आहेत, ते मी घालणार आहे. आणि यांचा नजारा व्ह्यू बघा. आमची जागा वेगळी आहे, गाड्या लोकांच्या आहेत लावून, आंब्याची झाडं वगैरे आमचेच सगळी. नाही आम्ही असं रिलॅक्स. जेव्हा कसला असतोय.
असतील ना काय जातील.
आम्ही चालू केलेलं आहे पत्ता खेळायला. बघा इकडे बघ रे. काय आता आम्ही आलेलो फिरून बघा, बसतो टाइमपास. नाचायला लागलो बाई, नाच जाय नंतर. गेला, आयला आयला आयला. ये क्या था, ये क्या था? उसका अलग है. और ये हमारे गणपति.
तर आता आम्ही रात्रीचा पत्ता चालू केलेला आहे खेळायला. बघा.
पत्ता दाखवशील मग.
बघा काय झालंय, काहीच नाही.
मामा कसं लागतं दाखव.
काहीच आमची आरती चालू आहे आता. इथं बघ काय चाललंय, आरती चालू आहे ना, मेकअप मेहंदी लावतोय.
अरे तू ढोलकीवाल्या दादा, ढोलकीवाल्या दादा,
अरे तो ढोलकीवाल्या दादा, ढोलकीवाल्या दादा, अरे तो ढोलकीवाल्या दादा, ढोलकीवाल्या दादा.
ढोलकी वाजव दमान, वाजव दमान, ढोलकी वाजव दमान, वाजव.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आवडला असेल तर like, comment, share. Like, comment, share करायला विसरू नका.
तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. या काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग. ये अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार म्हणतात फिरायला मोटार कार ग. आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा.
बघा गाईस, मंडळी जेवायला बसलेले आहे. आता सर्व का एकदम ओके जेवायला. तीन तीन भाज्या आहेत बघा. ही मंडळी जेवायला बसलेली बघा, याच्या नंतर भजन होणार आहे. बघा जेरी लावायला आले बघा बघा, मस्त गुड जॉब. मस्त इकडे खीर खात चालले. आरती चालू आहे काय बघा.
गाईज, आता आमचा गणपती निघलेला आहे. एकदम ओके मध्ये.
Remix. Ganpati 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 किती सांगू मी देवा.
बोला बोला बोल. गणपती बाप्पा. नाचा. फुल जोशात पब्लिक, मोशात, फुल जोशात. ओ my God. नाचा. गणपती आमचा भात चाललाय. पब्लिक माग मोशात, फुल जोशात. ही मामी बघा एकदम रस फुल राडा. नाच की, नाच की.
तिकडशी उतरा रे बाबांनो, तुम्ही इथशी उतरा.
मग चल पुढे चला. या रे बाप्पा.
गणपती गेले गावाला.